मनसेच्या वतीने ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांचा सत्कार. दिनांक 27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज यांची जयंती आणि याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात मराठी राज्यभाषा दिन साजरा केला जातो. वास्तविकतेत मनसेच्या स्थापनेनंतर खऱ्या अर्थाने मराठी राज्यभाषा दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने मराठी राज्यभाषा दिनाचे औचित्य साधून मनसेच्या वतीने आपल्याला सर्वप्रथम अक्षराची ओळख करून देणाऱ्या गुरु म्हणजे अंगणवाडी सेविका या अंगणवाडी सेविकांचे मराठीसाठी योगदान भरीव असे आहे. याच अंगणवाडी सेविकांच्या मनसेचे अनिल हमदापुरे यांच्या हस्ते आज मराठी भाषा दिनानिमित्त यवतमाळ लगतच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या साडी चोळी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मनसेचे लकी छांगानी, सूरज गुप्ता, तुषार चोंडके, अनिल सुरटकर, अक्षय सयाम, अनिकेत मिठे, अमोल ठाकरे, मयूर कारंजकर, पद्मनाभ जोशी व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन या निमित्ताने मनसेचे कार्यकर्ते अनिलभाऊ हुंदापुरे यांनी उमरसरा येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना साडी व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार, आमचा सत्कार केला आहे. याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. कारण आम्ही अंगणवाडी सेविका लहान मुलांना पायाभूत शिक्षण देतो, तळागाळात काम करतो, त्यांना अ पासून तर ज्ञापर्यंत मराठी भाषेचं आम्ही ज्ञान देतो. त्या यांनी आमचा सत्कार केल्याबद्दल मी यांचे मनपूर्वक आभार मानते.
आहे. आज मराठी भाषा निमित्त सर मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे आमचा सत्कार केला, खरंच कौतुकास्पद आहे. आजपर्यंत आमची कोणीही अशी दखल घेतली नाही किंवा आमच्यावर कोणाचंही लक्ष नाही. आम्ही लहान मुलं घडवतो, त्यांना मराठी भाषेचं ज्ञान देतो. अ पासून आई, आ पासून आई बनते, अ पासून अननस बनते, हे आम्ही त्यांना शिकवतो. मराठी भाषेचं एवढं सारं महत्व त्यांना आम्ही पटवून देतो, पण आमचं आजपर्यंत कोणीही दखल घेतली नाही. सरांनी आमची दखल घेतली आणि आम्हाला साडी आणि पुष्पगुच्छ देऊन आमच्या सत्कार केला. त्याबद्दल सरांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि सर, अशाच प्रकारे कार्यक्रम घेत जा आणि आमची दखल घेत जा. सरांपर्यंत म्हणजे आम्हाला तळागाळातील असल्यामुळे आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, पण तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं आणि आमची दखल घेतली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आज मराठी राजभाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ग्रामीण भागातील तळागाळातील आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना अबकड शिकवणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थाने मुलाला आईनंतर शब्दाची ओळख करून देणारं गुरु म्हणजे ही अंगणवाडी सेविका आहे, त्यांच्या मदतनीस आहे. आपल्या मुलाला, आपल्या बाळाला पूर्ण अ पासून ज्ञ पर्यंतचं पूर्ण ज्ञान ह्या आपल्या मेहनत करून आणि आपल्या ज्ञानाने त्या मुलाला घडवितात. अशा अंगणवाडी सेविकांचा सत्कार करण्याचा मनोदय आज मनसेने व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने मराठी राजभाषा दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंतीच्या अनुषंगाने आज इथे अंगणवाडी सेविकांचा सत्कार मनसेच्या वतीने आज छोटेखानी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात सुद्धा या पद्धतीनेच मनसे या अंगणवाडी सेविका विविध भागातील आहे, तळागाळात काम करतात, त्यांचा सुद्धा सत्कार या अनुषंगाने मनसे करणार आहे. आणि या सर्व अंगणवाडी सेविकांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं जे ऋण आहे ते ऋण न फेडण्यासारखं आहे. आम्ही सदैव त्यांचे ऋणी राहू की आमच्या मुलांना, आमच्या बाळांना ते ज्या घडवतात, त्याबद्दल त्यांचा मनस्वी आभार आणि धन्यवाद.